मित्रांनो, अखेर बऱ्याच प्रतीक्षेनंतर 12वीचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आज दुपारी 1 वाजता हा 12वीचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर 12वीत असाल आणि तुम्ही परीक्षा दिली असेल तर तुमचा निकाल कसा चेक करायचा हे थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर मित्रांनो, यामधली जी पहिली वेबसाईट आहे mahresult.nic.in, ही वेबसाईट ओपन करून घ्यावी. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचा 12वीचा जो रोल नंबर असेल, जो तुमचा आसन क्रमांक असेल, तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करावा लागणार आहे. जसं की V असतो आणि त्यासमोर 6 अंक असतात, तर तो रोल नंबर या ठिकाणी टाकून घ्यावा. त्यानंतर मदर्स फर्स्ट नेम तुम्हाला टाकावा लागेल. तुमच्या हॉल तिकीटमध्ये तुमच्या आईचं जे नाव या ठिकाणी नमूद केलेलं असेल तेच नाव, तीच स्पेलिंग तुम्हाला या ठिकाणी टाकावी लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व माहिती व्यवस्थितरित्या भरल्यानंतर व्ह्यू रिझल्ट या बटनावर क्लिक करावे. तर व्ह्यू रिझल्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा 12वीचा निकाल या ठिकाणी पाहू शकता. आणि मित्रांनो, रिझल्ट जर तुमचा या ठिकाणी तुम्ही पाहिला तर तुम्हाला नेमके किती मार्क मिळाले, किती पर्सेंटेज मिळाले हे कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, आशा करतो की ही सोपी प्रक्रिया तुम्हाला समजली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.